Santosh Deshmukh हत्येमध्ये असलेल्या आरोपींच्या टोळीचा मेन म्होरक्या म्हणजे sudarshan ghule. Sudarshan ghule याच्यावर सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे हे आरोप होत आहेत. sudarshan ghule हा सध्या तुरुंगामध्ये असला, तो न्यायालयीन कोठडीमध्ये असला तरी आता त्याच्यावर असलेल्या गुन्ह्यांची यादी समोर आलेली आहे. त्याचे आता आणखीन काही कारनामे उघड झालेले आहेत. sudarshan ghule याच्यावर दोन हजार पंधरा पासून असलेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांची यादीच आता समोर आलेली आहे. हे वेगवेगळे गुन्हे कोणते आहेत? Mumbai तकच्या हाती काही एफ आय आर सुद्धा आलेले आहेत. याच्यामध्ये सुदर्शन घुलेंच्या या कारनाम्यांची यादी आता समोर आलेली आहे. या सगळ्या सुदर्शन घुलेच्या कारनाम्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. नऊ तारखेला Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि या संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये जो मेन आरोपी होता, मुख्य आरोपी होता, तो होता sudarshan ghule. हा sudarshan ghule त्याच्या दोन साथीदारांसह म्हणजे कृष्ण आंधळे आणि सुधीर सांगळे याच्यासह फरार झाला होता. त्यानंतर तो पुण्याच्या बालेवाडीमधून पोलिसांना सापडला. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आणि त्यानंतर तेव्हापासून तो आता तुरुंगामध्ये आहे. पोलिसांनी आता त्याला जेव्हा शनिवारी पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं होतं तेव्हा त्याला न्यायालयीन कोठडी सुनावलेली होती. आता यानंतर sudarshan ghule याच्या संदर्भामध्ये काही जे गुन्हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे ते समोर आलेले आहेत. या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या अंजली दमानिया सातत्याने वेगवेगळ्या प्रकारची जी माहिती आहे ती सोशल मीडियावर ठेवतायत. या सगळ्या आरोपींसंबंधात जे काही गुन्हे असतील, त्या आरोपींसंबंधाचं त्यांचं बॅकग्राऊंड असेल, त्यांच्या संबंधाची माहिती असेल, ती सगळी अंजली दमानिया समोर ठेवतात आणि आता त्यांनी sudarshan ghule याच्यावर असलेल्या आरोपांची यादीच समोर ठेवलेली आहे. त्यांनी sudarshan ghule याच्यावर असलेल्या आठ गुन्ह्यांची यादी समोर ठेवलेली आहे आणि हे यादी शेअर करताना अंजली दमानिया यांनी काय ट्विट केलेलं आहे, काय म्हटलेलं आहे, हे सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात आणि त्यानंतर आम्ही जी क्रॉस चेकिंग केली, आम्ही जे तपासलं त्याच्यामध्ये आमच्या हाती ज्या एफ आय आर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय आहे हे सुद्धा आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा अंजली दमानिया नेमक्या काय म्हणालेल्या आहेत ते आपण पाहूयात. त्यांनी या आठ गुन्ह्यांची यादी शेअर करत, हे आठ गुन्हे शेअर करत असं म्हटलेलं आहे की sudarshan ghule याच्यावर आठ एफ आय आर आणि एकोणपन्नास कलमं आहेत. आज मी प्रत्येक सेक्शनचा अर्थ लिहिणार होते, पण किती लिहिणार? आपण कलमं लिहून थकतो, पण हे गुन्हे करून थकत नाहीत, इतके सराईत गुन्हेगार आणि ते पण मोकाट. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आठ वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना सुद्धा sudarshan ghule हा मोकाट कसा फिरतोय आणि किती लिहिणार? एकोणपन्नास वेगवेगळी प्रकारची कलमं घुलेवर दाखल आहेत. आता जेव्हा आम्ही क्रॉस चेकिंग केली, जेव्हा या आठ गुन्ह्यांचा तपास करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या हाती काही एफ आय आर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असं समोर आलेलं आहे, जेव्हा आम्ही तिथल्या पोलिसांशी सुद्धा बोललो तेव्हा त्यांनी हीच माहिती दिलेली आहे की आठ ते नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे एफ आय आर सुदर्शन घुलेवर दाखल आहेत आणि याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. म्हणजेच हत्येचा प्रयत्न असेल, अपहरण असेल, अपहरण करून हत्येचा प्रयत्न असेल, बळजबरीनं धमकावणं असेल, वेगवेगळ्या धारदार शस्त्रांनी मारणं असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे गंभीर गुन्हे या सुदर्शन घुलेवर दाखल झालेले आहेत आणि दोन हजार पंधरा पासून हे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. जी एफ आय आर आमच्या हाती दाखल झालेली आहे, जेव्हा आम्ही एफ आय आर याच्या सगळ्या संबंधात तपासल्या तेव्हा एक अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा, एक अतिशय गंभीर एफ आय आर आमच्या हाती आली. ती तेवीस दोन हजार तेवीस मध्ये धारूर मध्ये ही एफ आय आर दाखल करण्यात आलेली होती. एका शेतकऱ्यानं ही एफ आय आर दाखल केलेली होती, हा गुन्हा दाखल केलेला होता सुदर्शन घुलेवर. या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की मी साक्ष करण्यासाठी जेव्हा मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आलं तेव्हा मी तिथून परतत असताना माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि हा हल्ला sudarshan ghule आणि त्याच्या काही साथीदारांनी केलेला होता. आमच्या विरोधात साक्ष देतो असं म्हणून मला शिव्या देत धमकावलं आणि त्यानंतर जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत मला लाथाबुक्क्यांनी, धारदार शस्त्रांनी मारलं असं या शेतकऱ्यानं म्हटलेलं आहे. या सगळ्या आरोपींना असं वाटलं की हा मेलेला आहे, त्यानंतर त्यांनी मला सोडलं, पण माझा जीव त्यानंतर वाचला, सुदैवाने माझा जीव वाचला असं सुद्धा या शेतकऱ्यांनी या सगळ्या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. एकूणच त्यानंतर दुसरी एफ आय आर जेव्हा चेक केली तेव्हा सुद्धा जो वायबसे नावाचा डॉक्टर आहे ज्यांनी घुले आणि सांगळेला मदत केली होती पळून जाण्यात, त्याच्यावर सुद्धा एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. त्याच्यावर आणि घुलेवर ही एफ आय आर दाखल झालेली आहे, कारण वायबसेचा जो भाऊ आहे त्यानेच ही एफ आय आर दाखल केलेली आहे की वायबसे आणि त्याच्या भावामध्ये काही जमिनीचे व्यवहार होते आणि त्याच्यावरून वायबसेने घुलेला सांगून काही साथीदारांना घुलेच्या घेऊन या वायबसेच्या भावाला मारहाण केली. अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे मारहाणीचे आणि जीव जाऊपर्यंत मारहाणीचे गुन्हे sudarshan ghule याच्यावर दाखल झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुदर्शन घुलेवर दाखल होऊन सुद्धा तो तेव्हापासून मोकाट फिरलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर केज, धारूर, त्यानंतर अंबाजोगाई या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, परळी असेल, या सगळ्या परिसरामध्ये घुलेवर हे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या सगळ्या वर्षांमध्ये हे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि इतकं सगळं असून सुद्धा या घुलेला अटक करण्यात आलेली नव्हती, तो मोकाटच फिरत होता. तर Santosh Deshmukh हत्या प्रकरण असेल किंवा खंडणीचं प्रकरण असेल, या प्रकरणामध्ये sudarshan ghule हा आरोपी आहे. sudarshan ghule सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. खुनाच्या गुन्ह्यामध्ये मोकाची जी कारवाई करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये सुदर्शन घुलेचा सुद्धा समावेश आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू झालेले आहेत. बीडच्या गुन्हेगारीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घुलेवर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून सुद्धा तो अजूनपर्यंत मोकाटच फिरत होता. त्याच्यामुळे पुढे जाऊन आता घुलेवर कशा प्रकारची कारवाई होते, पुढे जाऊन या सगळ्या प्रकरणामध्ये आणखीन काय धक्कादायक खुलासे समोर येतात, कुठल्या धक्कादायक गोष्टी समोर येतात, हे सगळं पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण एकूणच ही सगळी घुलेवर असणाऱ्या गुन्ह्यांची यादी पाहून तुम्हाला काय वाटतं, तुमचं याबद्दलचं काय मत आहे, या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.